Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
पुण्यातील आंबेगाव या ठिकाणी निर्माण होणाऱ्या शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण 19 फेब्रुवारीला अर्थात शिवजयंतीच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. या शिवसृष्टीचे एकूण 4 टप्पे आहेत आणि या 4 टप्प्यांमधील पहिल्या टप्प्याचं लोकार्पण केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं होता आणि आता हा दुसरा टप्पा आहे तो देखील 19 तारखेला हा लोकार्पण केला जाणार आहे. या दुसऱ्या टप्प्याचं वैशिष्ट्य अर्थात या दुसऱ्या टप्प्यामध्ये रायगडाचं एकूण प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. लोहगड असू दे, त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकतो ज्या पद्धतीने रायगड लोहगड ज्या किल्ले आहेत सेम अगदी तसाच पद्धतीचा या ठिकाणी प्रतिकृती ही उभारण्याचा प्रयत्न या राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून केला जात आहे. तो प्रतापगडावर जे छत्रपती शिवाजी महाराज यांचे कुलदैवत आहे तुळजाभवानी मातेचं मंदिर अगदी जसंच्या तसं या ठिकाणी तयार केले जात आहे. आपण पाहू शकतो अगदी सुंदर असं हे भवानी मातेचं मंदिर या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने प्रतापगडावरती भवानी मातेचं मंदिर आहे त्याच धर्तीवरती हे मंदिर अतिशय भव्य स्वरूपात निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि 19 तारखेला लोकार्पण सोहळा पार पडल्यानंतर 20 तारखेपासून अर्थात सर्व शिवप्रेमींसाठी, इतिहासप्रेमींसाठी हा शिवसृष्टीचा दुसरा टप्पा खुला केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात ज्या पद्धतीने राजा शिवछत्रपतींचे जे गडकिल्ले आहेत ते 3Dच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहे. इतिहास अतिशय रंजक पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातून या शिवसृष्टीची संकल्पना आहे. त्या पद्धतीची निर्माण या शिवसृष्टीचा केला जाताना आपल्याला पाहायला मिळतो. तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्याचं काम देखील सुरू आहे, लवकरच त्याचं देखील लोकार्पण केलं जाईल. मात्र ज्या पद्धतीने पहिला आणि दुसरा टप्पा अतिशय सुंदर पद्धतीने आणि भव्य असा पद्धतीचे हे दोन्ही टप्पे या ठिकाणी तयार केले जात आहेत. कॅमेरामन विशाल सह योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.